नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. तर आता यामध्ये काही महिला, बऱ्याचशा महिला वगळलेल्या आहेत, तर काही महिलांना त्याचबरोबर एप्रिल महिन्याचा जो पंधराशे रुपये हप्ता आहे तो किती तारखेला येणार आहे आणि आता कोणत्या लाडक्या बहिणीला फक्त पाचशे रुपये मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहे आणि कुठल्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे, अशी सविस्तर माहिती आपण आज आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर आणि सरळ साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर आपल्याला पंधराशे रुपयाच्या ऐवजी फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक करून घ्यायची आहे. तर मग चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता करू या व्हिडिओला सुरुवात. तर बघा, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिलांना अगोदर दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत होते त्यांना आता केवळ फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहे. हा निर्णय त्या महिलांना लागू होतो की ज्या महिलांना एकाच वेळी केंद्र सरकारचे सरकारच्या प्रधानमंत्री सन्मान निधी किंवा राज्य सरकारचा नमो शेतकरी सन्मान निधीचा योजनेचा लाभ मिळत आहे. म्हणजे बघा, ज्या महिला आहेत, अशा काही महिला महिला आहेत त्यांना अगोदरपासूनच आपला नमो शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता मिळत होता, त्याचबरोबर जो प्रधानमंत्री सन्मान निधीचा हप्ता मिळत होता, अशा महिलांना आता पाचशे रुपयेच इतका जो लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो पाचशे रुपये इतकाच मिळणार आहे. म्हणजे बघा, जी सरकारने जी छाननी केली आहे या छाननीमध्ये अशा आठ लाख महिला आहे ज्या नमो किसान योजनेचा जो हप्ता आहे त्यांचा त्यांना लाभ मिळत आहे. त्यामुळे आता या ज्या लाख या ज्या आठ लाख महिला आहे या महिलांना आता फक्त पाचशे रुपये इतकाच लाडकी बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तो आपल्याला तीस एप्रिल पर्यंत आपल्या ज्या काय पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. तर आशा करतो की माहिती आपल्याला.